नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत twoletterwords, जसे की OX ox part 1. AM M म्हणजे आहे. AS S जसे तसे. LO low म्हणजे पहा, बघा. DO do म्हणजे करणे. GO गो म्हणजे जाणे. IN in म्हणजे आत. HI हाय लक्ष वेधण्यासाठी उद्गार. IS is म्हणजे आहे. MA मा म्हणजे आई. MY माय माझा, माझी, माझे. OF off म्हणजे चा, ची, चे. ओके ओके म्हणजे ठीक आहे. ON on म्हणजे वर. OX ox म्हणजे बैल. RE री म्हणजे पुन्हा. UP up म्हणजे वर. AT at म्हणजे च्याकडे. OH ओह म्हणजे उद्गार. OM ओम म्हणजे नाव. OR or म्हणजे किंवा. PA पा म्हणजे वडील. US अस म्हणजे आम्हाला. SO so म्हणजे म्हणून. BE बी म्हणजे असणे.